केंद्र शासनाच्या नवीन वाहन कायद्याच्या विरोधार्थ देशभरातील वाहन चालक आणि मालक संघटनांनी चक्काजाम करत संपाची हाक दिल्याने इंधन तुटवडा होण्याच्या भीतीने भुसावळसह जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर काल 1 जानेवारी रोजी सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत अमाप गर्दी उसळली असल्याचे दिसून येत आहे. आधीपेक्षा हा वाहन कायदा खूप कठोर करण्यात आल्याने या नवीन कायद्यास विरोध करण्यासाठी 1 जानेवारीपासून वाहन चालक आणि मालकांनी आंदोलन सुरू केले आहे. हा कायदा मागे घ्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. पहिल्याच दिवशी या आंदोलनाची तीव्रता दिसून आली असून अनेक ठिकाणी वाहतूक बंद करण्यात आली आहे. यामुळे येणाऱ्या दिवसात पेट्रोल व डिझेलची टंचाई होण्याची शक्यता असल्याच्या कारणामुळे काल सायंकाळपासून जिल्ह्यातील सर्व पेट्रोल व डिझेल पंपासमोर सर्व प्रकारच्या वाहनांच्या रांगा लागल्याचे दिसून आले आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.